एवढं शिकून तरी का आपण नोकरच व्हायचं, राईट आहे. तर ही आपली मिस्टेक पण नाही आणि आपल्या आई वडिलांची मिस्टेक नाही. तर पण हे आपल्याला चेंज करण्याची आपल्याला अपॉर्च्युनिटी आहे का आता, राईट आहे. आपल्याला आपण एवढं शिकून सुद्धा का आपण ह्या स्टेजला राहायचं जी स्टेज वनच आहे. तुम्हाला आवडेल का जर तुम्ही कोणत्या तरी एका कंपनीमध्ये असाल आणि तिथे फक्त एक छोटासा शिपाईच राहिलात, तर चालेल का तुम्हाला, राईट आहे. तर तुम्ही मी तुम्हाला अशा पाच स्टेजेस आज सांगणार आहे, तर तुम्ही ह्या लास्ट व्हिडिओपर्यंत थांबाच, मी स्टेज वन टू ते ते पाच पर्यंत सांगणार आहे. Welcome everyone, माझं नाव वल्लभ आहे, मी ऑथर आहे, मी इंजिनियर आहे. तर मी आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी अशा पाच स्टेप सांगणार आहे ज्या तुम्ही असे बाय the way असे पाच स्टेज सांगणार आहे. हे तुम्ही तुमच्या एक्स्ट्रा मनीसाठी टुवर्ड्स इन्व्हेस्टर, टुवर्ड्स बिझनेस हे तुम्हाला तुम्ही कसं बनवू शकता ह्याची मी एक जर्नीचे मी तुम्हाला पाच स्टेज सांगणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही एक्सायटेड आहात की तुमची जर्नी हा आता तुम्हाला पहिलाच सांगतो की तुमची पहिली स्टेज ही एम्प्लॉई लेवल असणार आहे की प्रत्येक लोक, कारण की प्रत्येकाला बिझनेस करण्याची अपॉर्च्युनिटी भेटत नाहीये त्यांच्या लाईफमध्ये. हा मेजॉरिटी पब्लिक हे पहिले एम्प्लॉईज बनत आहेत, राईट आहे. कारण की आपल्या आपल्या जे आपण आपले जे आई वडील आहेत हे हे त्या लोकांना असा नॉलेज नव्हता. त्या लोकांचं नेहमीच सांगायचं असायचं की की तुम्ही मुलांना शिका आणि कोणत्या तरी मोठ्या कंपनीमध्ये नोकरी करा. नोकरी करा म्हणजे आत्ताच्या घडीला का नोकरी करायची, का एवढं शिकून तरी का आपण नोकरच व्हायचं, राईट आहे. तर ही आपली मिस्टेक पण नाही आणि आपल्या आई वडिलांची मिस्टेक नाही. तर पण हे आपल्याला चेंज करण्याची आपल्याला अपॉर्च्युनिटी आहे का आता, राईट आहे. आपल्याला आपण एवढं शिकून सुद्धा का आपण ह्या स्टेजला राहायचं जी स्टेज वनच आहे. तुम्हाला आवडेल का जर तुम्ही कोणत्या तरी एका कंपनीमध्ये असाल आणि तिथे फक्त एक छोटासा शिपाईच राहिलात, तर चालेल का तुम्हाला, राईट आहे. तर तुम्ही मी तुम्हाला अशा पाच स्टेजेस आज सांगणार आहे, तर तुम्ही ह्या लास्ट व्हिडिओपर्यंत थांबाच, मी स्टेज वन टू ते ते पाच पर्यंत सांगणार आहे. तर नंबर वन पहिली, जर तुम्हाला आज अशा बोलतात ना की तुम्हाला एक इन्व्हेस्टर आहे, आज जर मी तुम्हाला सांगितलं की number one number stage one काय आहे, ही एक एम्प्लॉय आहे, राईट आहे. जर तुम्ही एम्प्लॉय असाल तर तुमच्याकडे दोनच गोष्टी देऊ शकता. एक तर तुम्हाला टाइम द्यावा लागेल, कारण की तुमच्याकडे पैसा आहे, हा रेग्युलर पैसा आहे, राईट आहे, पण तुमच्याकडे टाइम नाही आहे, कारण की तुम्ही नऊ ते पाच, नऊ ते सहा जे काही तुमची ड्युटीज आहेत, जे ते आठ ते नऊ तास, काही जण दहा करतात, काही जण बारा तास करतात. तर तुमच्याकडे पहिला तुम्हाला फाइंड आउट करायचं की कसं मी तुम्हाला टाइम मी काढू शकतो. लक्षात ठेवा, तुम्हाला कधीच टाइम मिळणार नाहीये, तुम्हाला फाइंड करावं लागणार टाइम, तुम्हाला टाइम काढावं लागणार जर तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे.
If you want to become different, then do something different than crowd. लोकांपासून काहीतरी वेगळं करा. तर पहिला नंबर स्टेज स्टेज वनला की तुम्ही पहिलं तर टाइम काढायला सांगा की तुमचा आता टाइम कसं की जॉबच्या आधी तुम्ही टाइम काढू शकता, जॉबच्या नंतर तुम्ही टाइम काढू शकता. स्टार्टिंगचा पिरियड तुम्हाला थोडा स्ट्रगल करावं लागेल आणि ह्याच्यावरती फोकस करा की कसं मी मिनिमम टाइम टाकेन आणि मॅक्सिमम रिझल्ट आणू शकतो. तर स्टेज वन ही एम्प्लॉय लेवल असतात. जर तुम्हाला आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला काहीतरी पहिला नंबर वन आहे एम्प्लॉयमध्ये की तुम्हाला पहिला तुम्हाला इंटरेस्टिंग, तुम्ही कशा कशा गोष्टीमध्ये पॅशनेट आहेत हे तुम्हाला पहिला शोधावं लागणार, कारण की त्याच्यावरतीच तुम्हाला ते थोडं थोडं टाइम टाकावं लागणार. जर तुम्हाला क्लॅरिटी नसेल, जर तुम्हाला माहीत नाही की तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये ती पहिली क्लॅरिटी आणावं लागेल. तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता, जर तुम्हाला क्लॅरिटी भेटत नाही आहे तर तुम्ही मला पिंग करू शकता, तुम्ही कमेंट करू शकता. मी स्पेशली ग्रुप ठेवलेला आहे ज्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. राईट? तुम्हाला क्लॅरिटी नसेल, जर तुम्हाला माहितीच नाही आहे तुम्हाला काय करायचं तर तुम्ही सक्सेसफुल बनूच नाही शकत, राईट आहे तुमच्या लाईफमध्ये. जर तेंडुलकरला माहितीच नसतं की मला क्रिकेटरमध्ये काहीतरी त्याचा इंटरेस्ट होता, त्याचा पॅशनेट होता, म्हणून तो मोठा बनला शकला. नाहीतर असे बरेच लोक आहेत जे क्रिकेट खेळत आहेत. तर स्टेज वन ही एम्प्लॉय लेवल आहे. सेकंड स्टेज आहे ही तुम्ही एम्प्लॉयवरनं जेव्हा तुम्ही फॉर एक्झाम्पल अशा गोष्टीमध्ये काम करता, स्टार्ट केलंय, तर तुम्ही तो फ्रीलान्सर पहिली सेकंड स्टेजला जाता. आता फ्रीलान्सर काय, फ्रीलान्सर हा थोडं थोडं काम स्टार्ट करतो, राईट आहे. जर तुम्ही आता तुम्हाला जे तुम्हाला माहिती पडलं की माझी मला हे ह्या गोष्टीमध्ये मला आवड आहे, राईट आहे, मला माहिती पडलं की माझा इंटरेस्ट काय, मग तुम्ही त्या इंटरेस्टमध्ये तुम्ही स्किल्स डेव्हलप कराल, तुम्ही स्किल्स शिकायला सुरुवात कराल, बरोबर. फॉर एक्झाम्पल माझ्या एक्झाम्पलमध्ये कसं आहे की मला लोकांना टीच करायला आवडतं, मला लोकांना ट्रेन करायला आवडतं, मला लोकांना कोच करायला आवडतं, मला लोकांना कन्सल्टिंग आवडते, मी मी रिलेशनशिप पण काउन्सिलिंग करतो, का मला आवडतो. मी लोकांचे जे प्रॉब्लेम्स असतात, ज्या लोकांचे भांडणं ते मी सॉल्व्ह करायला जातो, कारण की मला आवडतो. मला लोकांना करिअरमध्ये जर कोणता तरी एखादा मुलगा जर कुठेतरी करिअरमध्ये थांबला असेल तर मी त्याला हेल्प करायला मला आवडतो. जर एखादा खूप स्ट्रगल करत असेल तर मला त्याला हेल्प करावं लागतं. तर माझा पॅशन मला कळालं की मला हेल्प करायला आवडतं, त्याच्या मग मी स्किल्स टीचिंग वगैरे मला पॅशन माहिती पडला की मला ह्या लोकांना आवडतो. त्यानंतर मला कसं स्किल्स आहे, आता मी फ्रीलान्सिंगमध्ये कसं मी स्किल्स शिकायला सुरुवात केली.
ठीक आहे, पहिलं शिकायला लागलो की बाबा कसं कसं द्यायचं, कसं मी लोकांना शिकवू शकतो. तर मी सेकंड स्टेप ही मी फ्रीलान्सिंगमध्ये लोकांना हेल्प करायला लागलो. आता ह्याच्यामध्ये पहिला तुमचा गोल असेल की तुमचा जो जॉबचा इन्कम आहे हा तुमचा फ्रीलान्सिंगचा जो इन्कम आहे हा त्याला मॅच करायला बघा. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला तुम्ही जर आज पंचवीस हजार कमवत असणार तर तुम्ही कसं ते पंचवीस हजार तुमच्या फ्रीलान्सिंगमधून काढू शकता, हा तुमचा गोल असणार. Don't think about big की मी करोड रुपये कमवणार, मी पन्नास लाख. पहिलं मी पहिलं मी आधीच्या व्हिडिओ पण मध्ये सांगितलं आणि आत्ताही सांगतोय मी तुम्हाला की पहिला स्मॉल गोलवरती लक्ष द्या. फोकस तुमचा स्मॉल गोलवरती असला पाहिजे. जर मोठा गोलवरती असेल तर तुम्ही ते अचीव्ह नाही करू शकता. It is मी माझ्या एक्सपिरियन्सने सांगतोय. आणि फ्रीलान्सिंगमध्ये कसं, कारण की तुम्ही जॉब करताय आणि फ्रीलान्सिंग पण करताय, तर मिनिमम टाइम आणि मॅक्सिमम रिझल्ट कसा आणू शकता हे तुम्ही जेवढे एक्सपर्ट असाल त्याच्या हिशोबाने, राईट आहे. जसं की एक बोलतात ना एक्सपर्ट असतो, जसं की तुम्ही जेव्हा स्टार्टिंगला बाईक घेता, जेव्हा पहिल्या दिवशी तुम्ही सगळं बाईकला चेक करत असता की कुठे ब्रेक आहे, कुठे ॲक्सिलरेटर आहे, हे सगळं चेक करता, राईट आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला खूप वेळ लागतो आणि तुम्ही परफेक्ट नसता, पण तुम्ही जर सहा महिने कंटिन्युअस बाईक चालवता मग तुमचं ऑटोमॅटिकली तुमचा सबकॉन्शियस तो ऑटोमॅटिकली हात तिकडे जातो, तुमची स्पीड कमी जास्त होत जाते, तुम्ही तिथे एक्सपर्ट होता. तर सिमिलरली तुम्ही जो स्किल शिकताय, तुमच्या इंटरेस्टच्या नंतर जी स्किल शिकताय ती तुम्हाला फ्रीलान्स आहे. आणि तुमचा फ्रीलान्सिंगमध्ये काय, तुम्हाला पहिला रिप्लेस करायचा आहे जो तुमचा जॉब इन्कम आहे तो फ्रीलान्सिंग वर्कमधून. तुम्हाला हेही सांगेन की तो फिक्स इन्कम नसणार, कळलं. ह्याच्यासाठी तुम्ही सहा महिन्याचा गोल ठेवू शकता. आता ही झाली stage one, stage two. Stage three ही असे की तुम्ही सेल्फ एम्प्लॉयमध्ये जाता, राईट आहे. तुम्ही सेल्फ एम्प्लॉयची ही लेवल आहे जिथे तुम्ही तुम्ही आता फॉर एक्झाम्पल फ्रीलान्सिंग करून तुम्ही क्लायंट जमा केलेले असणार, तर तुम्हाला हँडलिंग करण्यासाठी तुम्हाला तुम एक माणसं तुम्हाला लागणार. फॉर एक्झाम्पल तुम्ही अशा गोष्टीत तुम्हाला असे लेट्स पकडा की तुम्हाला तुम्ही अशी काहीतरी सर्व्हिस देताय, असं तुमचा काहीतरी प्रोडक्ट असेल जो टेन थाउजंडचा असेल आणि तुम्ही पाच तुमचे क्लायंट झालेत, तर ऑब्व्हियसली तुमच्याकडे पन्नास हजार जमलेत. आता तुम्ही दोन मुलं जमा करू शकता, प्रत्येक क्लायंटमध्ये तुम्हाला दोन तीन हजार द्यायला प्रॉब्लेम काय, तुम्हाला सात हजार भेटतायत, राईट आहे. आता पाच समजा दहा क्लायंट झालेत, दहा क्लायंटमध्ये तुमचे एक लाख जमा झाले, राईट आहे. तीन हजार दिल्यात तुम्ही, तीन हजार किंवा तीन दोन हजार, पन्नास हजार तुम्ही तुमच्या पगारामध्ये गेला, तुमच्याकडे पन्नास हजार जात आहेत ना. मग सेक थर्ड लेवल आहे ही सेल्फ एम्प्लॉयमेंटमध्ये जाणार, ठीक आहे. तर आता त्यानंतर स्टेज फोर काय, ही बिझनेस ओनर म्हणता. आता इथे तुम्ही काय करणार की तुम्ही फुल टाइम काम सुरू करणार आहे, जिथे तुम्हाला तुमचा प्रत्येक एम्प्लॉय तुम्हाला पैसे कमवून देणार. फॉर एक्झाम्पल तुम्ही आता दहा लोक जमा जॉईन केलेले असणार, हायर केले असणार, मग प्रत्येक माणूस दहा दहा हजार कमवणार. मग दहा इंटू दहा is how much, राईट आहे. जर एक माणूस दहा हजार कमवत असेल आणि जर दहा जण दहा हजार कमवत असतील, एक लाख झाले ना. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक लाख इंटू दहा लाख झाले, दहा जण करत असेल तर एक माणूस दहा हजार आणू शकतो, मग दहा जण किती आणणार महिन्याला? एक माणूस दहा हजारचा प्रोडक्टला दहा घेऊन येत असेल तर एक लाख झाले, असे बाकीचे दहा लोक आणतील. इथे तुम्ही बिझनेस होणार, इथे तुम्ही फुल टाइम जाता, राईट आहे. आता तुम्ही जर एखादा, आता मी खूप मोठा एक्झाम्पल घेतोय की तुम्ही समजा तुम्ही दहा ते पन्नास पन्नास लोकांचे तुमच्याकडे एम्प्लॉईज असेल तर आपण पकडूया की पन्नास, ठीक आहे, पन्नास मध्ये प्रत्येकाने लेट्स पकडा की दहा हजार आणले, ठीक आहे, तुमच्याकडे किती जमा झाले? पाच लाख. दहा इंटू दहा is how much? One lakh. आणि जर पन्नास आणायचे असेल तर पाच लाख जमा झाले. आता तुम्ही हे पाच लाख मध्ये तुम्ही बारा महिन्याला तुम्ही करा साठ लाख. तर अशा गोष्टीमध्ये ही खूप मोठा आहे. आणि then तुमचा जो लास्ट लेवल आहे हा इन्व्हेस्टर लेवल आहे. आता तुम्ही तुम्हाला माहिती आहे की तुमचा इन्कम वाढलेला आहे, तर तर तुम्ही नंतर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. आणि नंतर इन्व्हेस्ट करण्यासाठी तुम्ही खूप असे खूप स्ट्रीम्स आहेत जिथे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर तुम्हाला मी हे सांगेन, ही आपली एक स्टेज आहे जिथे तुम्ही तुमचा जो स्टेज वन मधनं तुम्ही कसा तुम्ही स्टेज फाय पर्यंत जाणार, हा एक प्रोसेस आहे, लक्षात घ्या. तर ह्या गोष्टीमध्ये पण तुम्ही जर स्टेज वन मध्येच लाईफ टाईम मध्ये राहिला तर प्रॉब्लेम होईल. आज मी पण स्टेज फाय पर्यंत पोहोचलो नाही, स्टेज फाय पर्यंत मी एवढी मोठी अमाऊंट इन्व्हेस्ट नाही करत आहे, मी एक छोटासा पोर्शन आहे माझ्या अमाऊंटचा जो मी इन्व्हेस्ट करतोय. ठीक आहे, माझा स्टेज वन टू थ्री मध्येच आहे अजून पण, मला अजून फुल टाइम झालेलं नाहीये, राईट आहे. पण तुम्हाला ह्याच्यासाठी तुम्हाला फायनान्शियल स्टेबिलिटी पाहिजे, तुम्हाला फायनान्शियल फ्रीडम पाहिजे. कारण की जर तुम्ही ह्या गोष्टीमध्ये जर प्रॉपरली स्टेबल असेल तर तुम्ही दुसरी लक्ष देऊ शकता. तुमच्याच घरामध्ये आग लागली आहे, तुम्ही दुसऱ्याचं घर काय सॉल्व्ह करू शकता? तुमचेच फायनान्शियलचे प्रॉब्लेम सुरू आहेत, तुम्ही दुसरा अर्निंगसाठी जाऊच नाही शकणार. तुम्ही तिथे म्हणजे तिथे तुम्ही एकदम डिपेंडेंट राहाल. Never depend on one single income. Do काही दहा रुपये आले, शंभर रुपये आले, मॅटर नाही करत. I will prefer की मला एका जागेवरनं शंभर रुपये आले, मी प्रिफर कुठे करेन, शंभर जागेवरनं एक एक रुपये आल्यावर मी प्रिफर करेन. समजा काय झालं, दहा जागे जागेवरती लॉस झाला पण नव्वद रुपये तर आले. पण जर शंभर रुपये एकाच जागेवरनं येत असतील, एकच जागा गेली की तुम्ही डायरेक्टली झिरोवरती येत आहे.
तर हे मी तुम्हाला हे Stages फाय सांगितले आहे, जिथे तुम्ही तुमचे एम्प्लॉयवरनं तुम्ही कसा बिझनेस ओनर आणि कसा इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टरमध्ये जाल. हे एका एका महिन्यात नाही होणार, कदाचित एक वर्षात पण नाही होणार. पण तुम्हाला माहिती आहे की तुम्ही आज जॉबमध्ये किती वर्षापासून काम करताय, तुम्ही आज त्याच लेवलला आहात. आज दोन हजार चोवीस चाललेलं आहे, तुम्ही दोन हजार तीस सहा वर्षानंतर पण इथेच असणार जर तुम्ही डिफरंट काही केलं नाही तर. जर तुम्हाला डिफरंट आउटपुट पाहिजे, तुम्हाला तुम्हाला स्वतःला बघायचं आहे की तुम्ही वेगळे आहात, तर तुम्हाला काहीतरी डिफरंट करावं लागणार, नाहीतर तुम्ही दोन हजार तीस मध्ये एम्प्लॉय स्टेज वनलाच राहणार. Start it now, start small. Stage four five पर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचाल, राईट. तर thank you. I hope मला मी माझा हे स्टेज फाय तुम्हाला हेल्प करतील तुमच्या हेल्पमध्ये. आणि तुम्ही नक्कीच जर तुम्ही ज्याची केअर करताय त्यांना सांगा, तुम्ही आज बिझी असणार, तुम्ही लोकांना शेअर करा. Help me to help you. मला मदत करा तुमची मदत करण्यासाठी, मला मदत करा दुसऱ्यांची मदत करण्यासाठी, बरोबर. तर प्लीज हेल्प आणि हेल्प you all. पहिला तुम्ही स्वतःला पहिली मदत करा. स्टेज कसं तुम्ही स्टेजवर स्टेज वनवरनं तुम्ही बाहेर निघाल हे पहिला त्याचा गेम प्लॅन करा. जर तुमच्याकडे गोल नसेल, मी गोलवरती पण एक व्हिडिओ काढला, जर तुमच्याकडे गोल नसेल तर तुम्ही कोणताही अचीव नाही करू शकत, काहीच अचीव नाही करू शकत. लक्षात ठेवा, जर तुम्हाला आज कुठली तरी गोष्ट विकत घ्यायची असेल ना, त्याच्यासाठी पण तुम्ही छोटा गोल ठेवता की एवढे पैसे जमा करणार, एवढी मी सेव्हिंग यूज करणार. Thank you. मी सांगतोय, तुम्ही माझ्या व्हॉट्सअपमध्ये जॉईन होऊ शकता. मी कम्युनिटीची लिंक टाकलेली आहे, तुम्ही सस यूट्यूब व्हिडिओ सबस्क्राईब करू शकता, जिथे तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ मिस नाही करणार. हे व्हिडिओ तुमच्या कामाचेच आहे, तुमच्या भल्याचेच आहे, तुम्हाला ग्रोथ करणार. ठीक आहे, तर thank you very much. Signing off.